ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. यंदाच्या पावसाळ्यात ठाणे जिल्ह्यात साथीच्या आजाराने डोके वर काढले आहे. जिल्ह्यात डेंग्यू आणि मलेरियासह स्वाईन फ्लूचे रुग्णही आढळून येत आहेत. जिल्ह्यात मागील 2 आठवड्यात डेंग्यूचे 102 तर मलेरियाचे 19 रुग्ण आढळून आले आहेत. ठाणे शहरात स्वाईन फ्लूचे 131 रुग्ण आढळून आले असून हे शहर वगळता जिल्ह्यात स्वाईन फ्लूचा एकही रुग्ण आढळून आलेला नाही. यंदाच्या पावसाळ्यात ठाणे जिल्ह्यात डेंग्यू, मलेरिया आणि स्वाईन फ्लूच्या रुग्णांमध्ये वाढ होऊ लागली आहे. जिल्ह्यात 20 जून ते 7 जुलै या कालावधीत डेंग्यूचे 43 रुग्ण तर 8 जुलै ते 14 जुलै या कालावधीत 59 डेंग्यूचे रुग्ण आढळून आले आहे. यामध्ये डेंग्यूचे सर्वाधिक रुग्ण हे कल्याण शहरात आढळले आहेत, तर मलेरियाचे सर्वाधिक रुग्ण ठाणे शहरात आढळले आहेत. तसेच ठाणे शहराला गेल्या काही दिवसापासून स्वाईन फ्लूच्या रुग्णसंख्येतही वाढ होताना दिसत आहे. तर 9 जुलैपर्यंत स्वाईन फ्लूच्या रुग्णांची संख्या 70वर पोहोचली होती. या आठवड्यात रुग्णसंख्येत आणखी वाढ झाली असून सद्यस्थितीला रुग्णांची संख्या 131 इतकी आहे. या सर्व रुग्णांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली. दिवसेंदिवस वाढत असलेल्या या रुग्णसंख्येमुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. पावसाळ्यात नागरिकांनी आपल्या घरात पाणी साचवून ठेवू नये, जेणेकरून डासांचा वावर होणार नाही. नागरिकांनी आपली व आपल्या मुलांची काळजी घ्यावी, असे आरोग्य विभागाकडून निवेदन देण्यात.